माझा संपर्कासाठी फोन नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेहतीस सव्वीस एकोणपन्नास. परत एकदा पंच्याहत्तर.
आपल्या लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे श्री सुधाकरराव शृंगारे यांचं आपल्या सुधाकर शृंगारे आपल्याला उपस्थित झालेले आहेत. ते दर्शन करतील आणि व्यासपीठाकडे येतील. दर्शन करून ते आरती करत आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला बोलून ते मार्गदर्शन करतील. शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आपल्याला भेटीसाठी आलेले आहेत. त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत, जिल्हा ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं स्वागत.
सगळ्यांना जय श्रीराम. सर्व शाखीय ब्राह्मण वधूवर मेळावा या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असले आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष देविदासजी काळे साहेब, तसेच श्रीरामजी देशपांडे साहेब, आदरणीय काशीनाथजी देशपांडे साहेब, तसेच आदरणीय मधुकर कुलकर्णीजी साहेब, आदरणीय धनंजय जोशी साहेब, आदरणीय गणेश गपचाळेजी, रामदास भातांब्रेकरजी, दिव्य आदरणीय देवकर देव नंदकुमार कोटेजी, मनोज जोशीजी व सर्व उपस्थित बांधव. प्रकार आज या ठिकाणी आपल्या ह्या मंदिरामध्ये येण्याचा योग आला. जेव्हा आम्ही या दर्शनासाठी नरसिंहाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर अति प्रसन्न वाटलं या ठिकाणी आल्यानंतर.
जेव्हा एखादी मनुष्य थकून थकून दिवसभर येत असतो आणि एक थोडी शांतता मिळावी म्हणून मंदिरामध्ये दर्शन घेण्याचे शांत मन चित्त लावून बसतो, त्यावेळेस थोडा टेन्शन मुक्त होतं महाराज. माणूस हा टेन्शन मुक्त होतो. मी हमेशा अनेक मंदिरामध्ये, सिद्धिविनायक मंदिरामध्ये जातो. जेव्हा जेव्हा मला किंवा स्ट्रेस असतो किंवा काय असतो तेव्हा मी शांत चित्तानं त्या ठिकाणी जाऊन थोडंसं ध्यान साधना करत असतो. बोला ह्या ठिकाणी आणि या ठिकाणी बोलल्यानंतर मला अतिशय आनंद वाटतो. या ठिकाणी अखंड जो आपला समुदाय आहे, ब्राह्मण समुदाय, जो अखंड भारतासाठी, भारत अखंड राहावा, भारताची सुरक्षा अखंड राहावी, देश चांगला घडावा म्हणून हा सतत प्रयत्न आपला हा पूर्ण असतो. मला नक्कीच आनंद होतोय की आज तुम्ही ह्या ठिकाणी वधूवर मेळावा ठेवला साहेब. त्या वधूवर मेळाव्यास माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. असेच तुम्ही वधूवर मेळावे घेत चला आणि असं सत्कर्म काम चालू करा. एवढंच ह्या ठिकाणी शुभ मुहूर्तावरती मी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम.
धन्यवाद खासदार साहेब.